नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा हटके आहे. मी आज आलेलो आहे दोन इंजिनियर्सला भेटायला, जे कपल आहे ॲक्च्युली सूर्यवंशी कपल. या आहेत बी कॉम्प्युटर मॅडम. मॅडमचं नाव आहे
मयुरी सूर्यवंशी.
आणि सरांचं
युवराज सूर्यवंशी.
मयुरी आणि युवराज सूर्यवंशी कपल जे आहेत ते इथे रोज सकाळी येतात आणि स्वतः त्यांनी एक आप्प्याची एक छोटीशी स्टॉल लावलेला आहे आणि त्यांनी कसं त्यांना ऊर्जा मिळाली इंजिनियर असून पण, आणि कोणतंच काम हे छोटं नसतं हे या कपलकडे पाहून मला जाणवतं. आणि पॅरलल ते कन्सल्टन्सी पण करतात. खरंच आनंद वाटला मला बघून, किती व्यस्त कार्यक्रम आहे यांचा. मॅडम नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये आपले स्वागत आहे आणि खरंच मला आनंद वाटला तुम्हाला बघून आणि खरंच तुम्ही एक ऊर्जा आहात.
नमस्कार.
ज्या लोकांना असं वाटतं की हे काम आहे छोटं आहे, पण याच्यासाठी तुम्ही एक आदर्श निर्माण केलेला आहे. स्वतः इंजिनियर असून आज तुम्ही हे चालू केलेलं आहे. तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली?
ॲक्च्युली आम्हाला हेच करायचं होतं की आपल्याकडे किती काही असलं तरी आपण छोट्यापासून पण मोठं निर्माण करू शकतो आणि आमचा हाच हेतू होता की छोट्यापासूनच सुरुवात करायची, म्हणून आम्ही चालू केलं.
आणि काहीतरी वेगळं असं काहीतरी आपण म्हणतो ना छंद बेसिस, त्याचा आपल्याला हॉबीज बेसिसवरती काहीतरी स्टार्टअप छोटा सुरू करायचा, तसं काहीतरी.
हां.
अच्छा, ही आवड आहे तुमची.
हां, माझ्या मिसेसची आवड.
येस, मला आवडतं कुकिंग करायला, म्हणून आम्ही हे स्टार्ट केलं साईड बाय साईड. जवळपास आम्हाला 10 एक महिने झाले हे स्टार्ट करून.
अच्छा, किती वेळ झाला तुम्हाला?
10 मंथ झाले.
अच्छा, आणि कसा रिस्पॉन्स आहे?
ओके. रिस्पॉन्स अगदी खूप छान आहे.
अच्छा,
कस्टमर पण सपोर्ट करतात आणि त्यांना आवडतं.
आणि आणि जेव्हा ते बघतात की इंजिनियर नाव का टाकलंय तुम्ही बघू शकतो, इंजिनीयर वाले आप्पे, क्या बात है. इंजिनीयर वाले आप्पे हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
ॲक्च्युली हेच की आपण एज्युकेटेड असताना पण असं हे करू शकतो बा, असली लाज नाही ठेवली पाहिजे, म्हणून आम्ही ते नाव दिलंय.
काहीतरी वेगळं करू शकतो बुवा.
बाकी त्याच्या मागे काहीच कारण नाही आहे.
काही असा दुसरा उद्देश नाही आहे.
अच्छा, हे काय बनतंय आता?
मी थालीपीठ बनवते.
अच्छा, थालीपीठ देखील अवेलेबल आहे. पण हे जे आता आपण इथे थालीपीठ बघताना बघू शकतो आणि हे पीठ तुम्ही सर्व घरी करतात रेस?
हो, सगळं प्रिपेअर घरून करून आणतो.
अच्छा, आणि जॉब पण करतात सर तुम्ही?
येस.
हां, जॉब.
अच्छा, कुठे आहात तुम्ही जॉबला?
मी बाहेरून प्रोजेक्ट देतो ॲक्च्युली. सेल्स US calling असते माझी. इव्हिनिंगला असतो माझा US time.
अच्छा, आणि टायमिंग काय मग?
Around 4 o'clock to 12 PM, 12 AM.
12 AM.
हां.
आणि त्याच्यानंतर तुम्ही सकाळी येतात. आणि मॅडम तुम्ही काय करतात जॉब?
मी सध्या हाऊसवाईफच आहे.
अच्छा, पण जॉब केलेला तुम्ही?
हो, मी ITमध्ये जॉब करत होते. मग नंतर आफ्टर मला बेबी झालं, मग त्याच्यामुळे मी ब्रेक घेतला आणि मग काहीतरी करावं मला असं वाटलं आणि बेबीकडं पण लक्ष देता आलं पाहिजे, मग म्हणून आम्ही साईड बाय साईड चालू केलं.
घरच्यांचा पण सपोर्ट आहे?
खूप जास्त सपोर्ट आहे.
अच्छा, म्हणजे बेबी आता घरचे सांभाळताय.
हां, म्हणजे सुरुवातीला घरच्यांना वाटत होतं की शिक्षण घेऊन पण तुम्ही रस्त्यावर उभे आहात, पण मग त्यांना पण म्हणजे आता कौतुकास्पद वाटतं की करताय बुवा असं.
करेक्ट. आणि ग्राहकांच्या कशा रिॲक्शन असतात?
आणि मला तरी असं एक सांगायला आवडेल की मेन कसं असतं की आपले मराठी लोक म्हणतात की सपोर्ट, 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 आणि खरं ॲक्च्युली आपले मराठी लोक सपोर्ट करतात. त्यांना असं कळलं की महाराष्ट्रीयन आहेत किंवा तर मराठी लोक खरं सपोर्ट करतात, ती समजून घेतात ते मेन म्हणजे, आणि ॲडवाईस पण देतात. सो ती एक गोष्ट खूप चांगली आहे आपल्या लोकांची ना.
सो कसं सपोर्ट करतात आणि कसं अट्रॅक्ट होतात लोक बघा. पॅरलली तुम्ही रेसिपी बघत असाल, मला आशा आहे. <laughs> जे आपला मेन कोर चॅनलचा मोटो आहे, थालीपीठ पण पॅरलल बनलेलं आहे गप्पा मारता मारता. सो मल्टीटास्किंग कपल आहे. आणि विशेष म्हणजे मी पुढून जात होतो इथे ॲक्च्युली एका साने वाघ गुरुजी जे पॉलिटेक्निक आहे तिथे, आणि जेव्हा मी बोर्ड पाहिला इंजिनीयर आप्पेवाले, तेव्हा रिटर्न युटर्न मारून आलेलो आहे मी आणि मला राहवलं नाही गेलं खरं बरं का की, आणि मी ते अट्रॅक्ट झालो. येस, खरंच हे बघा, हे करण्याचं काय कारण?
Thank you so much.
हा असे होल्स जे पाडता तुम्ही,
जे आपलं जे ऑइल आहे ना, ते सर्वीकडे स्प्रेड झालं पाहिजे, त्याकरता आपण हे होल्स पाडतो.
इंजिनिअरिंग अप्लाय करताय तुम्ही. सो प्रत्येक कृती एक अर्थपूर्ण असते असं म्हटलं जातं.
स्पेशली आमची गाडीची जी मॅनेजमेंट आहे ती सर्वांना फार आवडते.
एक्झॅक्ट.
हा सेटअप ॲक्च्युली गाडीवर आहे.
हां, हे सांगायला आवडेल मला. पाहू शकतो इंजिनीयर वाले आप्पे ही आहे. कोणती गाडी सर ही?
डिस्कवर आहे.
डिस्कवरने चांगलंच डिस्कवर केलं की तुम्ही.
छोटासा प्रयत्न बस, बाकी काही नाही.
हे म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग इथे अप्लाय केलेलं पूर्ण 100% दिसतंय मला, आणि त्यात जोड आहे कॉम्प्युटर इंजिनियरची. सो सांगड एकदम पक्कावाली जमलेली आहे तुम्हाला, मेकॅनिकल प्लस कॉम्प्युटर. पण मला आता खायला आवडेल इथे आप्पे, ज्यांना तुम्ही नाव दिलेलं आहे. आप्पे रेडी आहे मॅडम?
हो, मी एक 5 मिनटं तुम्हाला देते.
Sure sure sure. हे थालीपीठ बनलेलं आहे. थालीपीठची काय प्राईस आहे?
ही 40 रुपीज.
अच्छा, ओनली 40 रुपीज. हा,
40 आणि आपलं 30 रुपीज.
त्यात दोन व्हेरियंट्स आहे ॲक्च्युली, एक चीजवाले आणि एक नॉर्मल आहे.
ओके ओके. अच्छा, हे नॉर्मल आहे.
हे normal.
Great great great. So आता आप्पे नक्कीच ट्राय करायला मला आवडेल इथे. हे थालीपीठ बनलेलं आहे, पण आपण ट्राय करणार आहोत आप्पे ज्याच्यासाठी हे तुम्ही फेमस आहात.
येस.
आणि टायमिंग काय मॅडम?
आम्ही सकाळी 7:30 ते 8 वाजता येतो आणि 1-1:30पर्यंत असतो.
Great great. आणि त्याच्यात येस, सो एक थालीपीठ देखील आपण ट्राय करणार आहोत आणि एक आप्पे. येस, पूर्ण थालीपीठची प्लेट तयार झालेली बघू शकतो आपण. त्याच्याबरोबर मिळते चटणी खोबऱ्याची, ही देखील आपणच तयार करता मॅडम?
सगळं होम आहे, टोटल होममेड आहे.
आणि ही मिळते आहे, ही कोणती चटणी असते सर?
स्पायसी चटणी रेड.
स्पायसी चटणी असते ॲक्च्युली, याच्यामध्ये ग्रीन चिली वगैरे, जिंजर गार्लिक पेस्ट.
ओके ओके.
हे असं रेडी आहे.
ही आहे प्लेट तयार झालेली आहे, बघू शकतो. इंजिनीयर वाले आप्पे ही जी स्पेशालिटी आहे त्यांची, आप्पे बनवता येतात आता मॅडम, मयुरी मॅडम आप्पे बनवता बघू शकतो. मॅडम, हे आप्प्याचं पीठ तुम्ही घरीच बनवतात का?
हो,
सर, एका ह्याच्यात किती बनतात?
एका ह्याच्यात 2 प्लेट बनतात. हे टोटल 12 आप्पे आहेत. एका प्लेटमध्ये 6 आप्पे असतात.
6 आप्पे असतात. आणि काय काय price?
30 rupees. 6.
30 rupees only. Okay. So हे आप्प्यांची स्पेशालिटी आहे आणि गरमागरम तुम्हाला जर आप्पे खायचे असेल तर इथे नक्की या. तुम्हाला इथे गरम आप्पे सर्व केले जातात इमिडिएटली. आणि कोणत्या पिठाचे बनत आहे?
हे टोटल सगळे डाळी ज्या आहेत ना त्याचे आणि तांदूळ.
अच्छा, तांदूळ पण मिक्स असतात. सो हेल्दी फूड म्हटलं जातं आप्पे म्हणजे, आणि बनायला पण एकदम क्विक असतात. सो आप्पे आपण ट्राय करणार आहोत आणि काही ग्राहक आहेत, आपण काही ग्राहकांच्या पण प्रतिक्रिया करणार आहोत, घेणार आहोत. सर, तुम्ही काय ट्राय केलं इथे?
मी आता थालीपीठ खाल्ले इथे.
ओके, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम अप्रतिम होतं आणि शिवाय ते मल्टीग्रेन असल्यामुळं हेल्दी पण होतं, ऑइल फ्री होतं विशेष म्हणजे. त्यामुळं बाहेर एवढा स्वस्तामध्ये आणि हेल्दी फूड. आपण हेल्दी फूड म्हटलं, बाहेरचं फूड म्हटलं, आपण जंक फूड हे आपल्याकडे एक टॅबू लागलेला आहे. परंतु बाहेरचं फूड हे जंक फूड नसं, हेल्दी फूडसुद्धा असू शकतं.
येस.
तर हे आपल्याला इथे समजतं. एकदम छान चव पण आहे, हेल्दी पण आहे आणि रिजनेबल पण आहे.
आणि इंजिनीयर फूड बनवत आहेत, त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस आहे का?
नाही नाही, एक्स्ट्रा चार्जेस नाही आहे त्याचे चार्जेस.
अच्छा,
परंतु एक त्याच्यामध्ये आहे की ते एज्युकेशनचा नक्कीच फरक पडतो प्रत्येक गोष्टीमध्ये. एज्युकेशनमुळं सर्व्हिस म्हणा किंवा मग ते करण्याची पद्धत म्हणा किंवा मग त्यांचं स्टॉल म्हणा, या प्रत्येक गोष्टीमध्ये एज्युकेशन कुठेतरी डोकावतं माणसाचं. एज्युकेशन म्हणतो ना आपण, कधी वाया जात नाही.
एज्युकेशन मॅटर करतं असं नक्कीच म्हटलं जातं. प्रचिती येते गाडी पाहूनच.
हो, गाडी.
डिस्कवरचं अर्थाने खरं डिस्कवरला साजेसं नाव त्यांनी वापरलेलं आहे. डिस्कवरचा 100% वापर केलेला दिसतो. आणि बिहाइंड the camera जे आहे ते स्वतः इंजिनियर साहेब आहेत, ज्यांनी हे त्यांच्या डोक्यातून ही कल्पना आली आणि त्यांनी जे पॅशन, जी आवड आहे, त्यांनी ती कृतीत उतरवली. लोक निघत नाही, पॅशनला फॉलो करत नाही, लाज वाटते, एक टॅबू असतो, अरे मी कसं रस्त्यावर उचलणार आणि मी कसं काम करणार, लोक काय म्हणतील, आईवडील काय म्हणतील आणि घरचे काय म्हणतील आणि सासर तुमच्या सासरच्या कडचे काय म्हणतील, बरोबर आहे की नाही? सो या टॅबूला उतरून त्यांनी एक हे धाडसाचं पाऊल उचललेलं आहे. सलाम या कपलला. नक्की यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की या. अतिशय हेल्दी फूड म्हटलं जातं आप्पे म्हणजे. आणि त्यासोबत येते चटणी. ही कोणती चटणी सर?
ही रेड रेड चटणी म्हणता येईल याला. याच्यामध्ये म्हणतो ना आपण, तुम्हाला स्पायसी आवडतं म्हणून ऑप्शनला ठेवली आहे ती.
ओके. आणि ही आपली रेग्युलर चटणी खोबऱ्याची.
येस, कोकोनट चटणी म्हणता येईल. ही पण चटणी चालते बऱ्यापैकी, नाही का ऑप्शन. आणि if required मसाला.
अच्छा, ही मसाला पण टाकू शकतो आपण, टेस्ट करू शकतो. आता टेस्ट करणार आहोत आपण आप्पे. जसं सरांनी सांगितलं, तिखट पण ऑप्शन अवेलेबल आहे, खोबऱ्याची चटणी अवेलेबल आहे, टेस्ट छान आहे, हेल्दी आहे फूड. आणि विशेष म्हणजे इंजिनियर्स कपलने बनवलेले हे आप्पे आहेत. बिहाइंड माझे बघू शकतो इंजिनियर कपल मयुरी मॅडम आणि सर. आणि सरांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल सरच खरं तुमचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि एक आदर्श कपल आहे. खरंच मला बरं वाटलं असा व्हिडिओ बनवून.
जर तुम्हाला इंजिनियर्स कपलने बनवलेले व्हिडिओ आप्पे जर खायचे असतील तर तुम्हाला यायचं आहे वाघ गुरुजी शाळा जी आहे गंगापूर रोडच्या, त्याच्या एक्झॅक्टली बाजूला. टायमिंग काय सर?
अराउंड 7-7:30पासून ते एक 12-1पर्यंत असतो.
एक 12-1 वाजेपर्यंत असतात. त्याच्यानंतर ते त्यांचं जे खरे प्रोफेशन आहे इंजिनिअरिंगचं, त्याच्यावर त्याला डेडिकेटेड काम करतात. त्याच्या आधी त्यांचं ते पॅशन फॉलो करतात. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, वर्थ आहे. मॅडम, तुम्ही वेळ दिला आम्हाला त्याबद्दल धन्यवाद. सर, तुमचे पण धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. हा, मस्त राहा, खात पीत राहा आणि त्याच्याबरोबर थोडाफार व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.